आप देख रहे हैं K1 न्यूज़ महाराष्ट्र जिंतूर. जिंतूर चालकाचं नियंत्रण सुटलं अन बस पुलावरून थेट 50 फूट खोल नदीपात्रात कोसळली. 10 ते 12 जण गंभीर जखमी. जिंतूर सोलापूर बसचा अपघात. 50 फूट उंच पुलाचा कठडा तोडून बस नदीत कोसळली. जिंतूर येथील भयंकर दुर्घटना. भीषण अपघातात 42 जण जखमी. जिंतूरवरून सोलापूरला जाणाऱ्या बसचा पुलावरून कोसळून भयंकर अपघात झाला आहे. ही घटना बुधवारी सकाळी आज सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास जिंतूर शहरापासून 2.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या अकोली नदी पात्राच्या पुलावर घडली आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नसून बस अक्षरशः चक्काचूर झाली आहे. त्यावेळी तिथं बघ्याची मोठी गर्दी झाली होती. याबाबत अधिक माहिती अशी की जिंतूर आगाराची जिंतूर सोलापूर बस क्रमांक MH 14 BT 2170 ही बस सकाळी सोलापूर मार्गे भरधाव वेगाने जात असताना जिंतूर शहरापासून 2.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या अकोली येथील वळण पुलावर बस चालक रंगनाथ शेळके यांचे बसवरील नियंत्रण सुटल्याने सदरील बस 50 फूट खोल असलेल्या नदीपात्रात पुलावरून कोसळली. यावेळी बसमध्ये जवळपास 40 ते 45 प्रवासी प्रवास करत होते. भरधाव बस कोसळल्यानंतर अपघात झाल्याचे लक्षात आले. यावेळी बस चालक हा घटनास्थळावरून तातडीने फरार झाला. यावेळी जवळच असलेल्या शिवनेरी हॉटेल चालक पंढरीनाथ शिंदे यांनी घटनेच्या दिशेने धाव घेऊन मदत कार्य सुरू केले. यावेळी या राष्ट्रीय महामार्गावरून जाणाऱ्या नागरिकांनी सदरील बसमधील जखमी अवस्थेतील प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी मदत केली. या घटनेमध्ये बसचे वाहक निलेश देशमुख यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांना तातडीने परभणी जिल्हा रुग्णालयाकडे पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले. या अपघातामध्ये लोकांना कायमस्वरूपी अपघाताला सामोरे जावं लागणार असल्याची परिस्थिती पाहायला मिळाली. या अपघातामध्ये अनेकांचे हातपाय कंबरडे अक्षरशः मोडले. यामध्ये बसचे समोरचे इंजिन हे घटनास्थळापासून 10 फूट अंतरावर जाऊन निघून पडले. यामुळे अपघात किती भयंकर होते यावरून घटनेत गांभीर्यता लक्षात येते. या सर्व जखमींना जिंतूर ट्रामा केअर सेंटर येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रवी किरण चांडगे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल गरड, डॉक्टर गजानन काळे यांनी प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी परभणी जिल्हा रुग्णालयाकडे पाठविले. K1 न्यूज महाराष्ट्र, बाबा राज के साथ जिंतूर.
नक्कीच मी पंढरीनाथ गुलाबराव शिंदे, जिंतूर राहणार आणि माझी तिथं हॉटेल बाजूला आहे. ते जिथं घटनास्थळ झालेलं आहे अकोलीचा पूल, त्या अकोलीच्या पुलाच्या बाजूला माझे हॉटेल असल्यामुळं मला जसा आवाज आला त्या पद्धतीने मी माझं काम सोडून जशास तसं पळत सुटलो आणि पळत गेल्यावर पाहिलं तर गाडीचे जी ST महामंडळाची गाडी आहे ती गाडीचे चारही चाकं जे याचं बाकडं जे आहे पुलाचं जे बाकडं आहे ते तोडून खाली पलटी झालेली होती. त्यावेळेस गेलो, त्यावेळेस सगळे आतमध्ये लोक होते, बरेचसे दूधवाले, काही बाकीचे लोक काही थांबले होते. आणि मग परत मी गेल्यानंतर सगळ्यांना एकेकांना काढून खिडकीतून बाहेर काढले सगळ्यांना आणि ते त्यांना रोडवर आणलं. रोडवर आणल्यानंतर मग एक एक ॲम्ब्युलन्सला फोन केला आणि बाकी बादमध्ये काही ज्या प्रायव्हेट गाड्या होत्या त्यांना पण अडून त्यांच्यातले काही माणसं उतरून त्यांना आपण इथे सरकारी हॉस्पिटलपर्यंत आणण्याचं काम आपण केलेलं आहे.
अंदाजे किती लोक असतील प्रवास?
आता ते अंदाजे सर्व ST महामंडळाचे लोक जवळपास 30-35 असतील, 30 तरी असतील, मोजले नाही परंतु 30 सिरियस, त्याच्यामध्ये 6 ते 7 लोक सिरियस आहेत.
किती सिरियस असतील त्याच्यामध्ये तुम्ही काढले तर?
बाकीच्यांचे काही नाव, भोगावचे काही लोक आहेत, तिथं आजूबाजूचे काही शेनगावकडले आहेत, सर्व प्रवासी, बाकीचे प्रवासी आहेत.
घटनाचं कारण काय असू शकते तुमच्या माहितीपर्यंत?
त्याच्यामध्ये घटनाचं कारण तर नाही सांगता येणार, परंतु तिथं ऑलरेडी पहिले गतिरोधक होतं, परंतु काही लोकांनी तिथं गतिरोधक काढायला लावलं म्हणून ही घटना झाली मला असं वाटतं. कारण मी स्वतः ते घटना ज्यावेळेस रोड होत होता त्यावेळेस ते गतिरोधक टाकलं होतं, पण गतिरोधक टाकणाऱ्या जो हे आहे गुत्तेदार, त्याला मी ज्या पद्धतीने टाकायला सांगतो, झिगझॅग पद्धतीनं लांबचं गतिरोधक टाक म्हणत होतो, त्यांना लांबचं गतिरोधक न टाकल्यामुळे हा अपघात घडला असं मला
ST डेपोला कळवणारे तुम्हीच आहेत का?
वाटतं.
अपघात झाल्याची माहिती तुम्ही दिली आहे.
हा, मी पोलीस स्टेशनला पहिले फोन केला आणि ॲम्ब्युलन्सवाल्याला फोन केले आणि सर्व मग मदतीला सर्व समाज बांधव सगळ्या मदतीनं हे घटना जी आहे ही दुर्दैवी घटना होती, परंतु याच्यात जीवितहानी कुठली झाली नाही. त्यांचं लक म्हणा, त्यांचं सुदैवानं कुठली जीवितहानी झाली नाही, पण सिरियस आहेत. त्यांना प्रत्येकाला कोणाचा हात मोडला, कोणाच्या डोक्याला मार आहे, कोणाच्या पायाला मार आहे, कोणाच्या कमरेला आहे, कोणाच्या पोटात आहे, कोणाच्या छातीला आहे, भरपूर लोकांना असं म्हणजे घायाळ झालेले लोक आहेत. पण त्यांना आता इथून आता परभणीला रेफर बऱ्याच जणांना केलेलं आहे.
आज 19 तारीख, आज जिंतूर तालुक्यामध्ये अकोली या ठिकाणी दुर्दैवी घटना घडली. त्या दुर्दैवी घटनेचे कारण की इथे शासकीय जे यंत्रणा आहे, जे गाड्या आहेत, त्या गाड्या एक 22 2002 पासून एक बी गाडी इथे या जिंतूर तालुक्यामध्ये ST महामंडळाला काही दिलेली नाही. त्यामुळे ही जी घटना होतात सातत्याने ही घटना आहे, आजच नाही, एक अंबरवाडीला घटना झाली होती, येलदरीला घटना झाली होती आणि इकडं आपल्या त्यानंतर पुंगळ्याजवळ घटना झाली होती. सातत्याने ही घटना का होते? कारण की सगळ्या जुन्या गाड्या आहेत, एक बी गाडी नवी नाही. त्यासाठी आपल्याला हे शासनाला कुठेतरी दाखवून द्यायचं आहे आणि हे असेच अगर हे शासन हे जीवाला हानी करीत असेल तर मग हे शासनाला कंटाळून सनी शासनाला काहीतरी करावं लागेल. हीच आम्ही त्या शासनाला मागणी करतो की जिंतूर तालुक्यामध्ये कमीत कमी 25 ते गाड्या नवीन द्यावे आणि त्यासाठी हे हानी रोखण्यासाठी हे गाड्या नव्या पाहिजेत. त्यासाठी आम्ही विनंती करतो आणि शासनाने जिंतूरला गाड्या द्याव्यात हीच माझी मागणी आहे. जय जिजाऊ.